Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण दिवाळी स्पेशल फराळाचाच पदार्थ करणार आहोत. दिवाळी स्पेशल फराळ, त्यातला पातळ पोह्यांचा चिवडा अशा प्रकारे मी करून दाखवणार आहे आज. चला तर बघूया काय काय साहित्य लागतं ते. तर मी पातळ पोह्यांचा चिवडा करून दाखवणार आहे. मी आज दोन प्रकारचे चिवडे करून दाखवणार आहे, एक पातळ पोहे आणि एक जाड पोहे, भाजके पोहे, असे दोन प्रकारचे चिवडे करणार आहोत. सर्वप्रथम आपण पातळ पोह्याचा चिवडा करूया. तर चला तर बघूया साहित्य काय काय लागतं ते. मी इथे पातळ पोहे घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता, अर्धा किलो. मी हे स्वच्छ चाळून घेतलेले आहेत. हे असं चाळल्यावर अशी घाण निघते, कचरा वगैरे माती असते कधी काय, असं सगळं आहे ना चाळून घेतलेलं आहे चाळणीने मी. तर सर्वप्रथम हे अशा जाड चाळणीने चाळून घ्यायचे. मी चाळून घेतलेला आहे. आता आपल्याला मी शेंगदाणे घेतलेले आहे एक वाटी, भाजकी डाळ एक वाटी, खोबरं एक वाटी घेतलेलं आहे, तेल मी घेतलेले आहे पा पाऊण वाटी, कढीपत्ता एक वाटी. मी अशा हिरव्या मिरच्या अशा मधून चिरून घेतलेल्या आहेत, म्हणजे ते चिवड्यातून काढता येतात. पिठी साखर आहे, मीठ आहे, हिंग आहे, जिरे, धने, बडीशोप, हळद आणि आमचूर पावडर एवढं आपण घेतलेलं आहे साहित्य. सर्वप्रथम आपण मिक्सरला मसाला तयार करून घेणार आहोत, चिवडा मसाला. तर चला तर बघूया काय काय लागतं चिवड्यामध्ये मसाला. तर इकडे एक चमचा धने घेतलेले आहेत मी, अर्धा किलोला एक चमचा बरोबर आहे. जिरे घ्यायचे आहे अर्धा चमचा, बडीशेप पण एकच चमचा घ्यायची आपल्याला. हिंग घ्यायचा आहे आपल्याला चवीनुसार, अर्धा अर्धा चमच्याला थोडं कमी. मीठ घ्यायचं आहे दीड चमचा, पिठी साखर घ्यायची दोन चमचे, आणि हळद घेणार आहोत एक चमचा. असं हे आपण सर्वप्रथम मिक्सरला बा खूप खूप बारीक नाही करायचं, थोडं जाडसरच करून घ्यायचंय. हे करून घेऊया आपण. तीळ ही आपण एक ते दीड चमचा घालणार आहोत आणि मिक्सरलाच करून घेणार आहोत तीळ सुद्धा आपण, ते सुद्धा करून घेऊया.
आता आपण हे सर्व मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. यात अर्धा चमचा आमचूर पावडरही घालूया आपण आणि मिक्स करूया पूर्ण. असा मसाला तयार करून घ्यायचा. हा झाला आपला अर्धा किलो पोहेचा चिवडा मसाला आपण घरच्या घरी बनवलेला आहे. सर्वप्रथम आपण जाडबुडाची मोठी कढई घ्यायची. मी इथे घेतलेली आहे जाडबुडाची मोठी कढई. सर्वप्रथम आपल्याला हे पोहे छान मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. दोन वेळा करून आपण करून घेऊया. लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला सतत हलवत, खूप पण असं हे नाही करायचं, अगदी अलगद हळूवारपणे आपल्याला फक्त ते गरम करून घ्यायचे, म्हणजे ते कुरकुरीत होणार. तुम्ही ऊनही दाखवू शकता. दोन ते तीन तास उन्हामध्ये ठेवायचे हे आणि गार झाल्यावर प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये चांगले बांधून ठेवायचे. आणि जेव्हा तुम्हाला चिवडा करायचा तेव्हा तुम्ही काढू शकता, कुरकुरीतच राहतात. आणि असं करताना परत एकदा थोडेसे भाजून घ्यायचे. लो टू मीडियम गॅसवरच करून घ्यायचे आपल्याला. असे सतत हलवत बघू शकता तुम्ही हलक्या हाताने. तुम्ही असं सुद्धा करू शकता, म्हणजे सगळीकडून एकसारखे भाजले जातात. असं दोन्ही चमच्यानी अलगद उचलायचे, तुटता कामा नये. अगदी हे खूप हलके असतात ना, नाजूक असतात हे पोहे, त्याच्यामुळे अगदी हलके हलके हातानेच करायचेत आपल्याला. आणि हाताने बघायचे आपण ते कुरकुरीत झालेत का, तोपर्यंतच करायचेत आपल्याला. असं लो टू मीडियमला, गॅस फास्ट नाही करायचा आहे आपल्याला. असं करून घेऊया आपण सर्व पोहे. बघू शकता तुम्ही, मी आता हा कसा भाजून घेतलेला आहे. तुम्हाला हातात घेऊन दाखवते कसा आवाज येतो बघा.
हे बघा कसा आवाज येतो, असा आवाज आला पाहिजे. आपल्याला आपला चिवडा कुरकुरीत होण्यासाठी ही स्टेप अगदी महत्त्वाची आहे. शेवटपर्यंत चिवडा संपेपर्यंत कुरकुरीत राहण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम हे पोहे कसे थोडं मॉइश्चर असतं त्यामध्ये, त्याच्यामुळे ते घालवण्यासाठी आपल्याला असा करून घ्यायचा असतो. लो टू मीडियम गॅसवर सतत हलवून छान आपण गरम करून घ्यायचा आहे कुरकुरीत. असं आपण कुरकुरीत करून घेतलेला आहे सर्व आणि मोठ्या भांड्यामध्ये काढायचा तो. कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण तेल घालूया. आपण सर्वप्रथम खोबऱ्याचे काप करून घेणार आहोत, कारण ते पटकन होतात. आपल्याला लो टू मीडियम गॅसवरच करून घ्यायचं आहे खोबरं. बघू शकता तुम्ही, खूप असं काळपट नाही करायचंय, किंचित सोनेरी कलर येईपर्यंत तेवढंच आपल्याला करायचंय. आपल्याला एवढंच करायचंय. आता आपण काढून घेऊया खोबरं. पूर्ण तेल निथळून घ्यायचं आणि एका ताटामध्ये सर्व काढायचं. आता आपण शेंगदाणे करूया. शेंगदाणे पण आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे चिवड्यात खाताना ते मस्त असे क्रंची लागले पाहिजे. आता शेंगदाणे पण आपण छान करून घेतले, अगदी साल तडकेपर्यंत खमंग छान तळून घ्यायचे आहेत. आपण शेंगदाणेही करून घेतलेले आहेत, ते सुद्धा चांगले नितळायचे आणि काढून घेऊया आपण.
आता डाळवं पण करून घेऊया आपण. भाजकी डाळ ही ऑलरेडी भाजलेली असते आणि खूप पण ती करायची नाही, किंचित आपल्याला करायची, नाही तर ती खूप आपण अशी तेलामध्ये करून घेतली फ्राय तर ती कडक होते आणि चिवडा खाताना मग ती दाताखाली कडक कडक लागते. त्यामुळे आपल्याला किंचित एखादं अर्धा मिनिटच करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, एवढीच करायची ती, खूप नाही करायची आपल्याला. ती सुद्धा छान नितळूया आणि काढूया. आता आपल्याला कढीपत्ता करून घ्यायचा आहे छान क्रंची. कढीपत्ता आपल्याला अगदी चांगला कुरकुरीत करून घ्यायचा आहे. आपल्या चिवड्याला छान टेस्ट येणार त्याच्यामुळे चांगला क्रंची करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. आता कढीपत्ता पण आपण चांगला क्रंची करून घेतलेला आहे. आणि कढीपत्ता आणि मिरची ही अगदी आपल्याला कडकडीतच करून घ्यायची आहे, कारण त्याच्यामध्ये पाण्याचा अंश असतो आणि आपला चिवडा त्याच्यामुळे मऊ पडण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला अगदी त्याचा क्रंचीच करून घ्यायचा आहे. चांगलं तेलामध्ये छान तळून घ्यायचा आहे आपल्याला, असा करून घ्यायचा, कुरकुरीत आवाज आला पाहिजे. बघू शकता तुम्ही आवाज, असा करून घ्यायचा. आता आपण थो-, थोडं तेल काढून घेतलं अर्धी वाटी. आता आपल्याला ह्यात मिरच्या करायच्यात क्रंची. मिरच्या सात आठ मिरच्या घेतलेल्या आहे मी आणि त्यामध्ये चीर देऊन त्याचे दोन भाग केलेले आहेत आणि मोठ्याच ठेवलेल्या आहेत मी, कारण आपल्याला ह्या मोठ्या मिरच्या कसं चिवड्यातून बाहेर काढता येतात, पटकन दिसतात. आणि अशा चीर मारल्यामुळे मोठे मोठे दोन भाग केल्यामुळे काय होतं, तिखटपणा पण उतरतो आणि कडक लगेच होतात त्या. त्याच्यामुळे मी अशा करून घेतलेल्या आहेत. बारीक चिरण्यापेक्षा अशा करून घ्यायच्या, कारण लहान मुलं पण चिवडा खातात आवर्जून, मुलांना पण आवडतो किंवा वयोवृद्ध असतात त्यांना कसं खूप तिखट पण नाही चालत आणि अगदी दाताखाली तिखट मिरची आली की मग त्यांना हे होतं. त्याच्यापेक्षा अशी मिरची चिवड्यात पटकन दिसून येते आणि ती बाजूला काढता येते. त्याच्यामुळे अशीच कधी पण अशा मोठ्याच मिरच्या चिवड्यामध्ये ठेवायच्या, बारीक करायच्याच नाही. नाहीतर मग लहान मुलांना किंवा काही मोठी माणसं पण साधारण असतात त्यांना सुद्धा खूप असं तिखट चालत नाही, मग असं बाजूला काढू शकतो. अशा क्रंची करून घ्यायच्या. बघा मी कशा क्रंची केलेल्या आहेत, कारण कसं ओलसर ठेवायच्या नाही आपल्याला, नाही तर आपला चिवडा मऊ पडण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला ह्या अगदी कडक छान क्रंची करून घ्यायच्यात, पूर्ण तळूनच, कारण असं त्यांचा आवाज आला पाहिजे. पाण्याचा अंश राहता कामा नये मिरचीमध्ये. मिरची, कढीपत्ता हे आपण असं छान करूनच घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता मी कसं करून घेतलेलं आहे. आणि मी मुद्दाम तेल बाजूला काढलं, नाही तर पूर्ण तेल तिखट झालं असतं. तेल बाजूला काढूनच मग मी ह्या मिरच्या केलेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया आणि ह्याच्यामध्ये जे मिक्सरला आपण मसाला केलेला आहे चिवडा मसाला, तो या तेलामध्ये हे करूया. आता आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे, कारण आपलं ऑलरेडी तेल खूप गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण जर हा मसाला टाकला तर तो करप करपून जाणार. त्यामुळे हे तेल थोडंसं किंचित त्याचं तापमान कमी करून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला हा मसाला घालायचा आहे. तर थोडंसं किंचित तापमान आपण कमी करून घेऊया. मग हा मसाला त्यामध्ये छान करून चिवड्यामध्ये आपण सर्व मिक्स करणार आहोत. आता साधारण किंचित आपण करून घेतलेला आहे गरम गार. आता हा मसाला ह्यामध्ये घालूया आणि चांगलं हलवूया. तुम्ही बघू शकता. आणि हा मसाला आपल्याला चिवड्याला सर्वप्रथम चिवड्याला लावून घ्यायचा आहे. चला तर आपण लावून घेऊया. आपण हा सर्व मसाला सर्वप्रथम पोह्यामध्ये घालून घ्यायचा आहे.
आणि छान मिक्स करायचं आहे. सर्वप्रथम आपण हे असं करून घेणार आहोत. जर आपण तळलेले शेंगदाणे वगैरे ते घा आधी घातले असते तर काय झालं असतं, हा मसाला आहे ना तो त्याला लागला असता, खोबरं वगैरे. आपल्याला हे चिवड्याला मसाला लावून घ्यायचा आहे पूर्ण. तुम्ही बघू शकता हे आता गरम गरम आहे म्हणून मी असं करते. नंतर आपण हाताने चांगला ह-, हलक्या हाताने चोळून घेऊया आपण. हे आता असा कलर दिसतो, चिवडा अगदी झाल्यावर मस्त कलर दिसणार. असं करून घेऊया हलक्या हाताने आपण मिक्स. तुम्ही बघू शकता असं करून घेऊया आपण. बघू शकता आपण अगदी हलक्या हाताने सर्व चिवड्याला आपला मसाला लावून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने अगदी आपण मिक्स केलेला आहे सर्व, अगदी हलक्या हाताने बघू शकता तुम्ही. असं हातानेच करायचं, चमच्यापेक्षा हाताने केलं ना तर लवकर मिक्स होतं. असं करून घेतलेलं आहे आपण. आणि आता आपण यामध्ये हे सर्व मिक्स करणार आहोत. शेंगदाणे, डाळ, डाळ, भाजकी डाळ, खोबरं, कढीपत्ता, मिरची हे सर्व चिवड्यामध्ये आता आपण घालूया. आता हे पण थंड झालेलं आहे, हे सुद्धा आता मिक्स करून घेऊया आपण. बघू शकता तुम्ही कसा सुंदर दिसतोय आपला चिवडा. हे मी नंतर घातलेलं आहे. जर हे सुरुवातीला आपण घातलं असतं पोह्यावर आणि नंतर मसाला घातला असताना तो मसाला सर्व या खोबरं, शेंगदाणे, डाळ, कढीपत्ता त्याला चिटकून बसला असता. त्यामुळे आपल्याला आधी पोहेला तो मसाला लावून घ्यायचा आहे हलक्या हाताने, नंतर मग हे आपण असं मिक्स करणार आहोत. तुम्ही बघू शकता कसा सुंदर झालाय आपला कलर सुद्धा बघा किती अप्रतिम आलेला आहे आणि प्रमाणे अगदी बरोबर आहे. आपण तेल सुद्धा कमी वापरलेला आहे तरी सुद्धा आपला हा खुसखुशीत कुरकुरीत अगदी खमंग चिवडा झालेला आहे पातळ पोह्याचा. अगदी सुगंध इतका सुंदर पसरलेला आहे मसाल्याचा. कढीपत्ता, हिंग, धने, जिरे आणि हे खोबरं, शेंगदाणे सर्व कसं अगदी खमंग चिवडा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मी इथे ड्रायफ्रूट्सचा मी वापर केलेला नाहीये, काजू बदाम वगैरे, कारण काय होतं ऑलरेडी शेंगदाणे, खोबरं, भाजकी डाळ असते आणि त्यातून आपण परत जर त्यात काजू बेदाणे वगैरे घातले तर मुलं काय करतात, चिवडा खायला मागतात पण तेच वेचून वेचून ते खातात आणि चिवडा तसाच ठेवतात. मग त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, हे आपण घातलेलं आहे ना, हेच भरपूर आहे चिवड्याला. त्याच्यामुळे मी ड्रायफ्रूट्स तुम्ही असे मुलांना खायला देऊ शकता, पण चिव चिवड्यात नका घालू, कारण मग कसं मुलं चिवडाच खात नाही, ते वरचं वरचंच खातात आणि मग ते तसंच राहतं, दाणे दाणे, खोबरं खोबरं, काजू बदाम तेच खातात आणि चिवडा तसाच राहतो. मग पूर्ण चिवडा खाल्ला गेला पाहिजे मुलांकडून, कारण हे पोहे सुद्धा पौष्टिक असतात. त्याच्यामुळे असा चिवडा करायचा. आणि तुम्हाला वाटलंच तर तुम्ही ड्रायफ्रूट्सचे मुलासाठी लाडू करू शकता किंवा असे सुद्धा दोन चार दोन चार मुलांच्या हातामध्ये किंवा मोठ्यांनी सुद्धा खाल्लेलं कधी पण चांगलंच असतं. ड्रायफ्रूट्स असे खायचे, चिवड्यामध्ये सहसा घालू नका, तुम्ही लाडूत घाला, ह्याच्यात घाला, करंजीत घाला, पण चिवड्यामध्ये सहसा हे, कारण बाकीचं जिन्नस असतंच ना ऑलरेडी, मग काय होतं चिवडा कमी दिसतो आणि ते जास्त दिसतं, असं होतं. त्याच्यामुळे मी हे अशा प्रमाणात केलेलं आहे.
तर अशा प्रकारे मी आज चिवडा करून दाखवलेला आहे पातळ पोह्यांचा. तुम्हाला आवडलं का? आवडला असेल तर Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा छान छान. चला तर मग आता मी दुसरा चिवडा करून दाखवणार आहे दुसऱ्या भागात. Thank you.